Swargate बस स्थानकात शिवशाही बसमध्ये 26 वर्षाच्या तरुणीवर बलात्कार करणाऱ्या दत्तात्रय रामदास गाडे याला काल रात्री अटक करण्यात आली. गुनाठ्या राहत्या गावी पोलिसांनी आरोपीच्या मुसक्या आवळल्या. ज्या शेतात दत्ता गाडेला शोधण्यासाठी सर्च ऑपरेशन सुरू होतं तिथं तो नव्हताच, तिथं तो सापडला नाही. पण नातेवाईकांच्या घरी जेव्हा गेला तेव्हा आरोपी गावातच असल्याचं पोलिसांना समजलं. त्यानंतर एका कॅनॉलमध्ये झोपलेल्या अवस्थेत दत्ता गाडे सापडला. पण पोलिसांकडून दत्ता गाडे समजून दुसऱ्याच गाडीला उचललं होतं. दत्ता गाडे आणि राम आणि श्याम. पोलिसांचे पथक तातडीने आरोपीच्या शिरूर तालुक्यातील गुनाठ या गावी पोहोचलं. पोलिसांकडे आरोपीचा फोटो होता. आरोपी सारखा दिसणाऱ्या एका तरुणाला पोलिसांनी ताब्यात घेतलं. दत्ता सापडला असं पोलिसांना वाटलं आणि पोलीस अधिकाऱ्यांनी सुटकेचा श्वास घेतला. पण पुढं असं काही झालं की पोलिसांनी डोळ्यावर आणि कानावर विश्वास बसला नाही. तुम्ही दत्ताला शोधताय ना, आरोपी नसून त्याच्यासारखा हुबेहूब दिसणारा त्याचा भाऊ असल्याचे 10 ते 20 मिनिटांनी स्पष्ट झालं. आरोपीच्या घरावर धाड टाकली तेव्हा घरामध्ये त्याचा भाऊ होता. तो दिसायला अगदी आरोपी सारखाच असल्याने पोलीसही चक्रावले. तो मी नव्हेच असं दत्ताचा भाऊ ओरडून सांगत होता. माझा भाऊ माझ्यासारखाच दिसतो, तुम्ही दत्ता गाडेला शोधताय ना, असा प्रश्न दत्ता गाडेच्या भावाने केला. त्यानंतर पोलिसांनी दत्ता गाडेच्या भावाला सोडून दिलं. त्याआधी त्याची चौकशी देखील करण्यात आली. दरम्यान आरोपी दत्ता गाडे याची ससून रुग्णालयात वैद्यकीय चाचणी करण्यात आली आहे. रात्री 2 वाजता त्याला पुण्यात आणलं. 3 वाजता त्याची वैद्यकीय तपासणी करण्यात आली. आज त्याला कोर्टात हजर करण्यात येणार आहे. दरम्यान आणि जर अजूनही तुम्ही आमच्या AM Marathi न्यूजला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा, अपडेट रहा.